शेतकरी मित्रांनो, परत एकदा सातारा जिल्ह्यामध्ये कोरेगाव तालुका वठार गावात आलोय. कुठं? वठार गावात. आपला जो आठ फुटाचा जो प्लॉट आहे त्या आठ फुटाच्या प्लॉटवर आलोय. बरोबर आज सव्वा सहा महिने झाले. सव्वा सहा महिन्यात आपल्या योगेश सरांनी जे नाविन्यपूर्ण प्रयोग केलाय तुम्ही बघू शकताय. आठ फुटाचा सुद्धा प्रयोग नाविन्यपूर्ण आणि त्याच्यामध्ये केलेला प्रयोग सुद्धा नाविन्यपूर्ण. हे बघा शेतकरी मित्रांनो, गड्डा किती बी हलवा, मुळी सुद्धा हलत नाही किंवा तिथला माती सुद्धा हलत नाही. हो नाविन्यपूर्ण प्रयोग काय केलेला आहे तर शेतकरी मित्रांनो, याच्यावर जो आपला बावन्न एच पीचा जो ट्रॅक्टर आहे न्यू हॉलंड, तो ट्रॅक्टर चालवलेला आहे. तो ट्रॅक्टर चालवल्यामुळं इथली जी माती आहे ती घट्ट बसलेली आहे. माती घट्ट बसल्यामुळं जो गड्डा उमळून पडतो, या दिवसामध्ये पावसाळ्या दिवसामध्ये गड्डा उमळून पडतो. गड्डा उमळून पडल्यामुळं पूर्ण ऊस तो गड्डा वाळून जातो आणि गड्डा वाळल्यामुळं तिथं अवरेज किंवा तो ऊस पूर्णपणे मरून जातो किंवा त्या क्षेत्रातला अवरेज कमी पडतं. ते अवरेज वाचवण्यासाठी किंवा तो गड्डा वाचवण्यासाठी योगेश सरांनी हा जो प्रयोग केलाय तो प्रयोग अतिशय नाविन्यपूर्ण आणि चांगल्या पद्धतीनं प्रयोग केलेला आहे. इथं अजून एक फरक बघू शकताय, जो ऊस खालनं जाड नाही त्या ऊसाची जी जाडी आहे ते इथून जाडी चांगली मिळायला लागली आणि चांगल्या पद्धतीनं ऊसाची डेव्हलपमेंट व्हायला लागल्या. प्लस बरोबर सव्वा सहा महिन्यात या ऊसाची जर आपण कांड्या मेजल्या, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा, सोळा कांड्या तयार आहेत. किती शेतकरी मित्रांनो? सोळा कांड्या बरोबर सव्वा सहा महिन्यात. तर या पद्धतीने या प्लॉटची डेव्हलपमेंट चालली आहे. या प्लॉटचा जो फुल व्हिडिओ आहे तो आपल्या Acharya agro services यूट्यूबच्या चॅनलवर आहे. तो यूट्यूबवर जाऊन फुल व्हिडिओ तुम्ही बघू शकताय. ही माहिती जर आवडली असली लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल फॉलो करा.